हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज खूप भन्नाट असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण संक्रांत जवळ आलेली आहे. तर संक्रांतीसाठी आपल्याला वाण सामान देण्यासाठी लहान मोठ्या अशा वस्तू तुळशीबागेतून खरेदी करायच्या असतात. tulshibagेत तर भेटतातच, पण त्याचबरोबर आज तुम्हाला स्पेशली मी एक शॉप असं एक्सप्लोअर करणार आहात की अगदी स्वस्त आणि मस्त तुम्हाला सर्व स्टीलच्या वगैरे वस्तू पाहायला मिळतील. तर हे जे समोरची गल्ली दिसते ते आपल्या तुळशीबागेतील मानाचा गणपती आहे. त्या गणपतीपासून समोर आलं की ही जी हा जो लेन आहे, ह्या लेननी समोर यायचं. त्यानंतर इथं आल्यानंतर हे वैभव लक्ष्मी मार्केट तुम्हाला पाहायला मिळेल. वैभव लक्ष्मी मार्केटच्या अगदी बाजूलाच तुम्हाला समोर आलं की निकिता tulshibag म्हणून हे असं शॉप पाहायला मिळेल. तर त्या शॉपमध्ये तुम्हाला सर्वच म्हणजे घरगुती वस्तू ज्या आहेत, घरगुती भांडी वगैरे जे वापरण्यासाठी म्हणा किंवा तुम्हाला आता स्पेशली वाण सामान देण्यासाठी जे सामान लागतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हे असं शॉप हे आतमध्ये असल्यामुळे पटकन कळत नाही. तर हे स्टार्टिंग शॉपचा असा व्ह्यू आहे. निकिता tulshibag हे 2 मजली शोरूम आहे, 2-3 मजली शोरूम आहे जवळजवळ. तर यात आज आपण आज जाणार आहोत आणि इथं काय काय छान छान वस्तू तुम्हाला पाहायला मिळणार आहेत ते आपण पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण नीता युनिक्स मध्ये भेट दिलेली आहे. तर इथं अगदी 5 रुपये नगापासून ते 60 रुपये डझन पासून म्हणजे तुम्हाला सर्व वस्तू पाहायला मिळतील. आणि आपल्याला इथे स्पेशली वस्तू दाखवण्यासाठी सर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याकडं वाणासाठी आज काय स्पेशल असं बघायला भेटेल आपल्याला सामान?
नमस्कार. आता आमच्याकडं वाणासाठी म्हणजे आता हे छोटे चमचे हे 20 रुपयाला 4 आहेत.
हा. अच्छा.
हे तिखट मिठाच्या डब्यात रोजची लागणारी वस्तू आहे.
हा हा हा
आता ह्याच्यापासून हे सगळे असे जे छोट्या छोट्या वस्तू आहेत हे रोज लागणारे आहेत.
हा. अच्छा.
आता ही एक वस्तू 35 रुपयाला आहे, हे डझन घेतले हे 300 रुपये डझन आहे, म्हणजे 25 ला एक पडते, पण क्वालिटी चांगली, जाड हेवी आहे.
हा. अच्छा.
हा, आता इथनं पुढं आता हे असे मोदक साचे वगैरे आहेत.
हा.
हा, आणि हे असे हे बघा, हे 100 रुपये डझन आहेत.
हे चमचे पण आहेत. हा. हा हा.
हे प्रसादाचं मुदाळ आहे, प्रसाद वगैरे असं देतात ना आपण त्यासाठी.
अच्छा. हा हा हा
आणि भाताची मूत, असं आपण जे मूत पाडव हे करतो ना, उपीट वगैरे, शिरा उपीट नैवेद्यासाठी.
हा हा. अच्छा. हो हो. नैवेद्याला ठेवतो ते. हा
हा, आणि हे सगळे आहेत बघा, हे पण आहेत बघा, हे सगळे हे 540 रुपये डझन आहेत.
हा हा.
हे 400, हे सगळे हेवी रेंज मधले आहेत.
अच्छा.
450, 360, हे 135 रुपयाला बारा आहेत.
हम्म. हा.
हे आलं जायफळच्या किसण्या आहेत या.
हो हो.
हे आलं जायफळ वगैरे.
अजून ह्या सुद्धा आहेत. हे बघा 40 रुपयाला आपण नग विकतो.
हा हा.
हे तुम्हाला हे साधारण 400 रुपये डझन बसतील.
अच्छा, म्हणजे आपल्याला रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटने भेटतात आपल्याकडे.
दोन्ही रेट.
ओके.
छोट्या छोट्या प्लेट आहेत, चटणी, गुलाबजाम एखादा द्यायला असं, असे छोट्या छोट्या देवापुढं साखर ठेवायला.
हो हो. हा, प्रसाद वगैरे ठेवा.
हा, हे 400 रुपये डझन आहेत, हे 500 रुपये डझन आहेत.
हम्म, हम्म,
आणि याच्यामध्ये हे असे बघा, हे 180 रुपये डझन येत आहे.
हम्म. हा, छोट्या वाट्या.
ही जरा कमी रेंजची पण चांगली क्वालिटी.
हम्म. अच्छा.
हा, ही पण चांगली आहे. आता हे ठोक्याची आहे जरा थोडं ठोके, ते दही वाटी वगैरे 300 रुपये डझन, 25ला एक.
हा
तसे 30 रुपये घे डझनाने घेतली तर 25ला, 40 रुपयाला एक.
हा.
त्याच्यानंतर बघा हे जे असते
प्लेट पण.
ते रेग्युलर आहे सगळा आयटम.
हा, हे आपल्या पंथी वगैरे म्हणजे हळदी कुंकाचा तांब्या पितळाच्या तुम्हाला ह्या सर्व वस्तू भेटतील.
आणि हा,
देवांच्या मूर्त्या पण आहेत.
आणि हे जे नवीन ज्यांचं झालेलं असतं लग्न वगैरे, त्याचे सुरुवातीला हळदी कुंकू वाटायची प्रथा असते, तर ते 75 रुपयाला 12 आहेत हे असे, म्हणजे हे जरा एकदम कमी रेटमध्ये, पण याला मान महत्व असते सुरुवातीला द्यायला पाहिजे.
हा हा. अच्छा. हा. हम्म. अच्छा. हो, हळदी कुंकाचा आता शक्यतो संक्रांतीला.
ह्याच्याबरोबर तुम्ही एक मोठा वाण पण देऊ शकता, पण नवीन ज्यांचं पहिलं असतं त्यांना हे हळदी कुंकू द्यावं लागतं.
हा. हो हो.
हे 100 रुपये डझन आहे, हे 110 रुपये डझन आहे.
हा. अच्छा. हम्म. अच्छा.
ही अशी बोटल आहे बघा, ही
हा. हा. अच्छा, ₹210 डझन.
210 रुपये डझन.
वाव, मस्त. फार सुंदर असे सर्व वस्तू आहे. म्हणजे आपण एक मोठी वस्तू आणि त्याच्यासोबत हे असं हळदी कुंकाचं.
आणि हे बघा, हे असे छोटे छोटे देव ठेवण्यासाठी आहे, 270 रुपये डझन आहेत.
हा, 270 रुपये डझन. वाण सामानासाठी सर फार सुंदर सुंदर अशा वस्तू आलेल्या आहेत.
हा, हे 300 रुपये डझन आहेत.
हा.
हे बघा, हे 360 रुपये डझन आहेत, मोठे आहेत ते.
हा.
हे गोकुळाष्टमीला वगैरे असं ते छोटं बाळकृष्णाची पूजा करायला वगैरे
हम्म. हो, आणि रेग्युलर देवारात पण तुम्ही घेतात ना ठेवायला, त्याच्यामुळे हे वाण सामानासाठी फार छान आहे आणि होलसेल रेटने भेटणार आहे तुम्हाला.
देवाऱ्यात पण ठेवता येत. हा, आता या पोराचं मला सांगतो खाली नाही मी. आणि हे बघा, हे सगळे वाण लावलेले तिथे सगळे टोटल
अच्छा. हे सर्व वाणाचं सामान आहे, तुम्ही पाहू शकता.
ना. आता हे दाखवू का तुम्हाला?
हा हा.
हे बघा, हे चांदी पॉलिशचे निरंजन आहे.
हा.
हे एक आहे, हे असं आहे, हे आहे उदबत्ती घर.
हम्म. अच्छा.
हे साधारण तुम्हाला बसतं बघा 550 रुपये डझन.
बरं.
हे एरवी घ्यायला गेलं तर 70 रुपयाला एक, म्हणजे 840 रुपये होतात.
हम्म, हम्म.
हे डायरेक्ट मायनस करून 550, हे 360ला 12 म्हणजे 30ला पडते.
550. हं.
हे 120 रुपयाला 12, हे लाईट वेट आहे जरा, वजनाला हलकं, 120 रुपये डझन.
अच्छा. हं. खूप छान आहे. पाहू शकता तुम्ही वाहनाचं सामान पण.
अशा असंख्य व्हरायटी इथं तुम्हाला उपलब्ध आहेत.
हा. हो.
हे असे बघा, हे 60 रुपयाला एक असतं एरवी, हे आता तुम्हाला 540 रुपये डझन.
हा. अच्छा.
हे 550, हे चांदी पॉलिश आहे, हे खराब होत नाही.
हं. अच्छा.
याला जरी खाली खराब झालं, पिवळं पडलं तरी ते कोलगेट पावडरने परत क्लीन, असंच क्लीन होतं.
हा. अच्छा. अच्छा.
आणि हे जरा आता हे नवीन निघालेले आहे, कमी रेटमध्ये आकर्षक, 180 रुपयाला 12.
हं. हो. अच्छा.
हो, 180ला 12.
हं.
खूप छान. ह्या तर हळदी कुंकासाठी तर हे खूपच छान करंजी आले.
हा, हे बघा. ते पहा, हे पण आहे बघा, हे 340 रुपयाला 12, हे 340ला 12. ते बघा हे, हा हे बघा.
खूप साऱ्या व्हरायटी आहे तिथं, इतक्या सारे आपण दाखवू शकत नाही, प्रत्येकाचे रेट सांगू शकत नाही.
ही उदबत्ती पट्टी आहे बघा, ही पण चांगली आहे. इथं उदबत्ती लावली की राख सगळी इथं पडते.
पाहू शकता तुम्ही. हा, सर हे कसं डझन आहे?
हे बघा, हे 1200 रुपये डझन आहे, 100ला. हे हेवी वेट आहे आणि चांदी पॉलिश आहे.
1200 रुपये डझन. अच्छा, हे आणि चांदी पॉलिश तर भरपूर साऱ्या वस्तू आहेत.
हे 840. हा.
हा.
आणि चांदी पॉलिश मध्ये कॉम्पिटिशनला हे प्लास्टिक मध्ये काढलेले आहे त्यांनी.
हा. अच्छा.
हाय प्लास्टिक आहे बघा, त्यामुळे रेट कमी आहे.
हे पण फार सुबक आहे एकदम.
हा, हे 340 रुपये डझन आहे. जरा चांगली 425 रुपये डझन. इथं हळद कुंकू असं हे लावायला असं.
425 रुपये डझन. हो. हा. मस्त.
आणि हे प्लास्टिक पण आयटम आहेत बघा सगळे.
तुम्ही पाहू शकता प्लास्टिकच्या पण खूप साऱ्या वस्तू आहेत.
हा, हे बघा, हे 235ला 12. हे काय आहे माहिती का?
हा.
हे चमचा stand, brush stand, spoon stand, म्हणजे स्पून, हा स्पून प्रमाणे मल्टीपर्पज आहे.
हा. हा, किचन वाट्यावर ठेवण्यासाठी. हा.
तुम्ही काही ठेवू शकता, पेन पण ठेवू शकता.
हा हा, कशात पण. हा.
हे अशा आपण तव्यावर पोळी काढतो ना चपाती, त्याच्यावर ठेवायची, म्हणजे त्याची वाफ निघून जाते.
हो.
4-5 सेकंद ठेवायची.
हो.
हे त्याला रोटी प्लेट म्हणतात.
हा.
ही साधारण तुम्हाला 250 रुपये डझन आहे डझन.
250 रुपये डझन.
हा, हे असे डबे आहेत बघा, हे 300 रुपये डझन आहे.
अच्छा. हम्म.
हे पण चांगले आहेत. त्याच्यानंतर बघा हे असे आहेत भाजी वगैरे थोडी धुवायला अशी रोळी म्हणतात त्याला.
हम्म. हो हो. हम्म.
ही 135 रुपये डझन आहे.
135 रुपये डझन.
हा, ही 25 रुपयाला एक कॅरी विकतो आम्ही.
ओके. हा हा.
त्याच्यानंतर हे असे जरा फॅन्सी 135 रुपये डझन.
हा.
हे असे डबे आहेत बघा, हे 220 रुपये डझन.
हम्म.
आता यात तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला 5 ते 10% डिस्काउंट मिळतं.
हा.
ऍक्च्युली आमचे बॉटम रेट आहेत, म्हणजे कमीत कमी ते वाढून सांगायचं वगैरे असे काही भानगड ठेवलेली नाही आम्ही.
हा हा. अच्छा.
हो, 135 रुपयाला 12 येते. हे असे छोटे छोटे डबे ते बहु उपयुक्त आहे.
हम्म. हम्म.
काही कुठल्या हा ट्रिपला गेलो, कुठं गेलं, काय वस्तू बारीक ठेवायची, हे सगळे बघा हे.
हो हो, किचन मध्ये लागतातच हे. हा. सगळेच हा. पाहू शकता, हे पण एक बरण्या फार छान आहेत.
हे बघा, हे काचेचं फिलिंग याला, हे 270 रुपये डझन आहे.
ह्या कशा डझन आहेत? हा. 270 रुपये डझन.
हा, म्हणजे ही साधारण 25च्याही आत पडती, 22 रुपयाला पडती बरणी.
25 रुपयाच्या आत. हम्म.
हा, डिसेंट एकदम.
हो, खूप छान आहे, दिसायला पण युनिक आहे एकदम वेगळे.
हा, ह्या आहेत अशा, अशा आहेत 135 रुपयाला 12.
हम्म. अच्छा.
त्यानंतर या ते सोपकेस वगैरे आहेत त्या.
हा. अगदी खूप साऱ्या वस्तू म्हणजे तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर.
आणि इकडं स्टील मध्ये बघा तुम्ही, स्टील मध्ये पण आहेत बघा, हे 360 रुपये डझन, हेवी क्वालिटी आहे सगळी.
हा. अच्छा.
आता हे संक्रांतमध्ये कसं पातळ सुद्धा येतं, पण तो आम्ही माल जास्त एक आमच्याकडे हा.
हो, बरोबर आहे. म्हणजे क्वालिटीचा माल आहे यांच्याकडे आल्यानंतर तुम्हाला सर्व वस्तू हे पण जाडच्या जाड अगदी वस्तू म्हणजे कुणाला दिल्यावर आणि कमी बजेटमध्ये वापरता आला पाहिजे असं.
वापरता आलं पाहिजे. हा, नाहीतर ते मोडकळीस टाकायला काय म्हणतात त्याला ते आडगळीत पडायला नको ते.
हो, बरोबर. हा, अडगळीला पडायला हा, अशा.
किंवा ते 2-3 दिवस 2-3 वेळा वापरला ना की त्याची फिनिशिंग संपून जाते.
हो, छान.
तशी ह्याची नाही संपणार, ही अशीच राहणार आहे.
हो, नाही ते क्वालिटी आहे सर, पाहून कळतं त्याच्यावर.
हा, हे काय सगळे डबे वगैरे आहेत.
खूप छान असे भांडे आहेत आपल्याला आणि डझननी होलसेल रेटने इथे तुम्हाला खरेदी करता येणार आहे. हे असे डब्बे पण तुम्ही संक्रांतीच्या वाणासाठी देऊ शकता. तर हे आपल्याला म्हणजे आता ह्या डिशा पण पाहू शकता तुम्ही छोट्या, हे काय डझन येते आपल्याला?
हा, हे किती 1200 रुपये डझन. हे 1200 एकदम हेवी क्वालिटी आहे.
हो, खूप जाड जाड असा.
मग तुम्ही एकदा घेतली की हे 10 वर्ष कमीत कमी असंच राहणार आहे.
हा, अच्छा.
ते कंटाळ्यास पण वापरणार तुम्ही.
वाणासाठी पण देऊ शकता किंवा आता लग्न सीझन आहे, रुखवतासाठी पण आपल्याकडे सर रुखवताची सर्व भांडी भेटतात का?
हो हो, सगळे सगळे.
अच्छा, रुखवत सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता.
हे बघा, हे काय ऍपल कटर, हे कसे आहे डझन?
अच्छा.
270 रुपये डझन, म्हणजे 25 रुपयाच्या आतमध्ये.
अच्छा. हा
तसं रेग्युलर तुम्ही चांगली क्वालिटी घेतली तर 100च्या पुढे, पण वाट द्यायला घ्यायलाही बरं आहे आपलं.
हा हा. हो हो, द्यायला घ्यायला आता वाणासाठी.
हा, आता हे सध्या याला खूप मागणी आहे.
हा
हे काय होतं, आपण एखादी पॅकेट फोडलं, अर्ध राहिलं ते, त्याला मुंग्या वगैरे लागतात.
हा, अर्ध राहिलं. हो.
ह्या चिमटा लावला की त्याला काही होणार नाही, कितीही दिवस ठेवलं तरी.
अच्छा. हो.
तर हवाही जाणार नाही, मुंगी जाणार नाही, काय नाही.
हम्म.
वरती फक्त असं याला लावून टाकायचं दाबून.
हा हा. ₹220 डझन.
हो, आहे ना. आणि अजून या सगळ्या वस्तू आहेत, दाखव.
हम्म.
असे मेलामाइनचे ट्रे येतील 40 रुपयाला एक डझन घेतले तर 360.
हा. हम्म. अच्छा.
हे असे बाऊल येतील, सिंगल घेतले तर 50ला एक डझन घेतले तर 300,
हो. वाव, मस्त.
झाकण सहित.
अच्छा, खूप सुंदर. अगदी बडीशोप ठेवण्यासाठी डायनिंग टेबलवर खूप मस्त आहे.
ह्या चार पॅटर्न आहेत.
सर, हे काय काय डझन बोलले?
300 रुपये डझन.
₹300 डझन. म्हणजे एक कितीला पडेल आपल्याला ते?
डझनामध्ये घेतलं तर 25 रुपयाला एक पडतो, सिंगल घेतलं तर कॉस्टली जातो.
हा, कॉस्टली जातं. ओके. हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी हे तुम्ही पाहू शकता.
हे असे येतील 220 रुपये डझन सिल्वरमध्ये.
हे बेस्ट छान ऑप्शन आहे. हे कितीला येतं सर? पूर्ण सेट साईज?
असा हा 150 रुपयाला सेट बसतो.
हा, अच्छा, 150 रुपयाला.
असे केळीचे पाने येतील 300 रुपये डझन.
हा, खूप ऑप्शन आहेत.
असे येतील, त्यात दोन साईज आहेत.
तुम्ही ह्या शॉपला आल्यानंतर तुम्हाला खूप ऑप्शन भेटणार आहे वाण सामान देण्यासाठी. हे अशा प्लेट.
हे अशा बास्केट येतील, फ्रूट बास्केट म्हणून यूज करण्यासाठी 400 रुपये डझन.
हा हा. अच्छा.
हे असे येतील 400 रुपये डझन.
तर हे कुठली म्हणजे काय क्वालिटी असते याचं?
हे प्लॅस्टिक वरती प्लेटिंग असते ते.
अच्छा, प्लास्टिकच असतं ना?
हो.
खूप छान छान हे व्हरायटी पाहू शकता तुम्ही. वेगळ्या वेगळ्या अशा सुरुळी टाईप म्हणता येईल याला, थोडंसं गोल ह्याच्यामध्ये ते हार्ट शेप मध्ये तुम्ही पाहू शकता. प्रत्येकाचे वेगळे वेगळे रेट आहेत आणि सुंदर अशा तुम्हाला वस्तू भेटणार आहे.
हे असे टिफिन येतील 195 रुपये.
आणि क्वालिटी एक नंबर आहे.
हेवी क्वालिटीमध्ये क्रॅक वगैरे होणार नाही, काय नाही.
तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. खूप असं जाडच्या जाड सर्व वस्तू आहेत ह्या. मस्त. लहान मुलांसाठी डब्बा तर खूप सगळ्याच इथं डब्यांचे प्रकार आहेत.
तुम्ही छोटा डबा पाहिजे तर असेल प्लेटवाला, प्लेट.
अच्छा, प्लेट आणि खाली एक डब्बा.
हो, असे स्क्वेअर डबे मिळतील प्लेटवाले.
म्हणजे रुखवत. अच्छा, हा.
दोन डबेवरती चटणी प्लेट.
रुखवताची पूर्ण तुम्ही शॉपिंग करू शकता. म्हणजे असले छान आणि खूप छान क्वालिटी आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे 3 टोपांचा सेट सर कितीला पडतो हा छोटा सेट?
असं फ्लॅटमध्ये घेतलं सुमो कंपनीचा 465 रुपयाला 3 पीसचा सेट.
हा, 465 रुपयाला 3 येतात आणि एकदम हेवी आहे तसे.
हो, 3 हेवी मध्येच आहे आपण.
हो,
असा RS2 कंपनीचा घेतला तर 500 रुपयाला येतो 3 पीसचा सेट.
3 पीस सेट म्हणजे खूप छान छान अशी हेवी क्वालिटी आहे.
असं मटनमध्ये पण येईल 3 पीसचा सेट 690 रुपये.
690. छोट्याचं थोडंसं मागे पण आणि हे थोडं हा.
कॉपर बेस जर घेतला RS2 कंपनीचा घेतला तर 520 रुपये.
छान, मस्त. खूप सर्व इथं खूप साऱ्या वस्तू म्हणजे आपण इतक्या आता शॉपमध्ये दाखवू शकत नाही, इतक्या साऱ्या वस्तू अशा लावलेल्या आहेत आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. तुम्हाला पूर्ण लग्नाची झाल खरेदी करायची असेल तरी तुम्हाला सर्व इथं भांडी अशी खरेदी करता येईल. इकडे त्यानंतर तुम्ही हे पाहू शकता सर, ही पूर्ण टोपांची हंडी कितीला येईल? हे 5 टोप आहेत ना?
हो, 4 पीसचा सेट आहे, 5 पीसचा सेट आहे.
हा, कितीला येते हे पूर्ण?
3-3.5 हजारापर्यंत जातो
3-3.5 हजार पर्यंत 5 टोप आणि त्यावर 5 प्लेटी.
झाकणी. हो,
ते पण पाहू शकता. 6-7 यांचा आहे हा. गोल मध्ये पण तुम्हाला डब्बे पाहायला मिळतील.
त्यात सिंगल पाहिजे तर सिंगल पण मिळू शकतो.
सिंगल पण भेटतात का?
हो,
मस्त. हे असे तुम्हाला इथं छान दरवाजाला लावण्यासाठी तोरण पण आहेत, बघू शकता इथं. मस्त असे तोरण पण आहेत या शॉपला. म्हणजे 2-3 मजली शोरूम आहे ना सर आपलं, पूर्ण अगदी भांड्यांनी खचाखच असं भरलेलं आहे. त्याच्यानंतर हे हँगिंगचे टोप वगैरे. तर ह्या छोट्या ज्या बादल्या आहेत यांची काय प्राइस आहे?
ही साईजची कॉपर वेजची जर घेतली तर 260 रुपये.
260 रुपयाला.
त्याच्यामध्ये 3 साईज येतात.
हा
ही छोटी साईज घेतली तर छोटी साईज असेल 210 रुपये.
हा.
प्लेन मध्ये पाहिजे तर स्टील मध्ये असे 200 रुपये.
स्टीलमध्ये थोडे कमी मध्ये येईल ना?
हो, 200 रुपये.
जाड आहेत का चांगल्या?
जाड क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी एकच नंबर आहे. सर्व भांड्यांची क्वालिटी तुम्हाला इथं पाहायला मिळेल.
सॉसपॅन येतील असे 3 साईजचे 220 रुपये.
हा, अच्छा.
त्यापेक्षा थोडी मोठी साईज घेतली 280 रुपये. त्यापेक्षा थोडी मोठी साईज घेतली 320 रुपये.
अच्छा.
भांड्यांच्या जाळ्या सर कितीपर्यंत आहेत आपल्याला ह्या ज्या जाळ्या आहेत ह्या?
हे जाळे असे घेतले 700 रुपये.
हा.
त्यातनं मोठे घेतले 1350. जाडमध्ये हेवीमध्ये एकदा घेतले की लाईफ टाईम होऊन जाते.
हो.
अशा भाज्या वगैरे ठेवण्यासाठी 965 रुपये, 1000 रुपये.
हा.
हे असे स्क्वेअर मध्ये जरा भारीमध्ये घेतले तर 1600 रुपये 200.
क्वालिटी वेगवेगळ्या तुम्हाला पद्धतीचे इथं पाहायला मिळेल. हे
हे कपबशी स्टँड आहे.
कबशी स्टँड आहे ना?
हो, 400 रुपये, असं 250 रुपये.
250 रुपये. हे दोन प्रकारचे कबशीचे स्टँड पण आहे. खूप छान. हे ग्लासाचं एक ग्लास ठेवण्याचं.
हे ग्लास स्टँड आहे.
हा.
हे असं घेतलं 4 ग्लासाचं तर 165 रुपये, 6 ग्लासाचं घेतलं तर 190 रुपये.
हा. हम्म.
असा ग्लासवाला पॅटर्न घेतला, याच्यात ग्लास पण बसतात आणि वरती स्पून पण बसतात.
हा.
2 in 1 असं घेतलं तर 200 रुपये.
अच्छा. हा.
त्यातनं नेटवाला घेतला असं येईल 240 रुपये.
अच्छा.
अजून भारीमध्ये घेतलं 335 रुपये.
अच्छा.
हा जरा ह्याच्यापेक्षा भारीमध्ये, त्याचे रॉड वगैरे जाडमध्ये.
हा. हो.
असा मसाला डबा येईल सी थ्रू मध्ये, वरती ट्रान्सपरंट असलेला 430 रुपये.
हम्म.
त्याच्यात 3 साईज येतात. एक साईज मोठी घेतली तर असेल 500 रुपये.
हा. हम्म.
त्यापेक्षा एक साईज मोठा घेतला तर 630 रुपये.
अच्छा.
मसाला डब्यामध्ये भरपूर व्हरायटी. असं डायमंड मटरमध्ये घेतलं तर 485 रुपये. त्यापेक्षा मोठा घेतला तर 600 रुपये. ह्याच्यामध्ये पण 3 साईज येतील, त्यापेक्षा मोठा 730 रुपये.
अच्छा.
असं प्लेन मध्ये येईल प्लेटवाला 450 रुपये.
हम्म. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. सर्व भांड्यांची क्वालिटी फार बेस्ट आहे.
असे खलबत्ते येतील पूर्ण SS मध्ये, टोरल कंपनीचे 450 रुपये.
हा. हम्म. हम्म.
अशा फ्लावर शेप मध्ये घेतला तर 430 रुपये. त्यात साईज मोठा घेतला तर असं येईल 600 रुपये. त्यात असा एक साईज येईल 600 रुपये.
हा. आणि सर या सोऱ्याची काय किंमत आहे? लाकडी सोऱ्या हल्ली पटकन पाहायला भेटत नाही आपल्याला कुठं.
लाकडी सोऱ्या असं जाडमध्ये आपल्याकडं, क्वालिटी चांगली,
एक नंबर बघू शकता तुम्ही, जाडच्या जाड असं सोऱ्या 400 रुपयाला.
400 रुपये. हो
अच्छा, आणि सर्व प्लेट येतात आपल्याला.
हो, 4 प्लेट येतात त्याच्यामध्ये,
हा.
असे 4 प्लेट येतात त्याच्यात, चकली बारीक शेव मोठे शेव.
अच्छा. हा, बेसिक जे आपल्याला लागतात, हा बेसिक जे आपल्याला शक्यतो जास्त गरज पडते त्या सर्व पाहायला मिळतील.
हो,
त्यानंतर छोटे छोटे पाहू शकता तुम्ही.
हे सगळे घी पॉट आहेत.
हा, यांची काय प्राइस जाते? हे पण एक छान आहे असं.
असं मटरमध्ये घी पॉट घेतलं तर 200 रुपये.
हम्म.
असा येईल 265 रुपये प्लेन मध्ये.
हम्म.
असं हा नवीन डिझाईन आलेली 265 रुपये.
हम्म. अच्छा.
असा येईल मटर, हाफ मटरमध्ये, हा खाली मटरावरती प्लेन 465 रुपये.
हा. हम्म.
असं प्लेन मध्ये येईल मोठी साईज मध्ये 450 रुपये.
हम्म. अच्छा.
हे भाजी कटर आहे का?
हो, चॉपर आहे.
चॉपर आहे ना?
हो,
काय प्राइस आहे त्याची?
असा चॉपर येईल, फक्त प्रेसिंग करायचं, ह्याला काही हे नाही.
अच्छा,
हा येईल 280 रुपये.
280 रुपयाला.
हो, म्हणजे तीन
आणि जी छोटी साईज भेटते सर बघा सिंगल, ते कितीपर्यंत असतं?
ह्याच्यापेक्षा छोटी साईज नाही येणार, मग दोरीचा येईल छोटी साईज.
हा, दोरीचं. हा, ते कितीपर्यंत असतात आपल्याकडं?
हो, दोरीचा मग 90 रुपयापासून पुढे आहे आपल्याला.
90 रुपयापासून. आणि हे जे त्याच्या शेजारी मोठी साईज आहे ते,
असं मोठं साईज घेतलं तर 315 रुपये.
हे पण प्रेसच आहे.
हो, प्रेसिंगचंच आहे.
अच्छा.
आणि इथे हँडल लॉक आहे त्याचं, कमी जागेत बसण्यासाठी.
अच्छा, हा, खूप सुंदर. हे पाहू शकता तुम्ही कोटेडची सर्व भांडी खूप छान आहे. तिथं तवे पण आहे, डोशाचे तवे. मला तर एकही तवा आतापर्यंत चांगला लागला नाही. फार छान छान असे इथं सर्व वस्तू आहेत. सर, यांची काय प्राइस आहे तव्यांची? हा.
त्यावेळेस असं तिजोरात जर घेतलं तर 975 MRP आहे, ह्याच्यावरती 10% लेस होईल आपल्याला.
हा, 10% लेस आहे.
ह्याच्यात 3 साईज येतात.
खूप सारे इथे खूप सारी भांडी आहेत.
असं डोशासाठी अंजलीचा 800 रुपये, 10% लेस होईल.
अच्छा.
असं निर्लेप कंपनीचा आहे 870 रुपये, त्याच्यावरती पण 10% लेस होईल.
अच्छा अच्छा. आणि हे जे आहे समोर सर, ही भांडी हे कुठले आहेत?
हे म्हणताय का?
हा, स्टील मध्ये आहे का?
का स्टीलमध्ये? हो, 2230 डोसे, 2230.
त्याच्यावर डिझाईन अशी वेगळी. डोश्याचा आहे.
हो,
अच्छा, चपात्या करू शकतो आपण, डोसे पण करू शकतो. मोठी साईज पण आहे.
त्याच्यामध्ये मोठे साईज पण येणार, पूर्ण स्टीलमध्ये 2640, 10% लेस होईल त्याचे.
अच्छा, मस्त. शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप छान छान व्हरायटी पाहायला मिळते. अशा सर्व वस्तू आहेत तिथे. याच्या तेलाच्या बॉटल पण आहेत ना, तेलाच्या बॉटल ह्या इथं पाहू शकता तुम्ही.
हो, हे ऑइल बॉटल आहेत.
वेगळ्या वेगळ्या सर्व याचे रेट आहेत. आल्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या क्वालिटी एकदम बेस्ट आहे, बढिया आहे. आल्यानंतर तुम्हाला ते दिसेलच, हातात घेतल्यानंतरच वस्तू आपल्याला कळते की कशी हे आहे. अशा चाळणी पण आहे तिथं. त्यांची काय प्राइस इथं?
120 पासून पुढे 3 साईज येतात त्यात, 120, 140, अजून एक मोठी साईज घेतली तर 175, 170 रुपये.
हेवी सर्व. हा. अच्छा. सर्व जी पण आपण आतापर्यंत भांडी हातात घेतली सर्व एकदम हेवी क्वालिटी आहे, म्हणजे जड आहेत आणि क्वालिटी फार बेस्ट आहे. त्यामुळे निकिता या शॉपला tulshibag नक्की विजिट करा. तुम्हाला फार सुंदर छान छान असे सर्व वस्तू पाहायला मिळतील. छोटे छोटे असे डब्बे पण, म्हणजे इतर तुम्हाला तिथं पाहायला मिळणार नाही. अशी सर्व भांडी अगदी लग्नाची तुम्हाला जर झाड खरेदी करायची असेल तर नक्की या शॉपला विजिट करा. खूप छान छान तुम्हाला अशा वस्तू सर्व पाहायला मिळेल. तर तुम्हाला माझा आजचा संक्रांतीच्या वाणाचा कशा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आपण जर नवीन असेल तर हा, हे पाहू शकता तुम्ही, सर दाखवताय आता.
असे डबे येतील हॅमर मध्ये.
तर हे ठोक्याचे आहेत का सर?
हो, हॅमरमध्ये.
अच्छा, काय प्राइस जाते यांची?
हा 280ला जातो. हा 415 रुपयाला जातो सिंगल डबा.
हां.
हेवीमध्ये, जाडमध्ये, क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, खूप छान. हे पाहू शकता तुम्ही असं आणि खूप सुंदर असं घरात किचन मध्ये असं वेगळंच लुक देणार आहे घेतल्यावर.
सेट वेगळाच आहे.
छान. सुंदर अशा सर्व वस्तू आहे. शॉपला व्हिजिट करा आणि सर्व या सुंदर सुंदर अशा वस्तू खरेदी करा. अगदी tulshibagेतच हे शॉप तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.